हो, लाईव्ह मला वाटतं आपण आलेलो आहे. तर नमस्कार प्रेक्षकांनो. मी राज वाडेकर, आदर्श मराठीचा डिरेक्टर. तर बरेच प्रश्न काही प्रेक्षकांचे आम्हाला कमेंटमध्ये येतात, त्याची उत्तर तुम्हाला आज या लाईव्हमध्ये मिळेल आणि आम्हाला तुम्हाला काही नवीन गोष्टी सांगायच्या आहेत. तर आपण थोडं वाट बघूयात जरा, प्रेक्षक थोडा जॉईन होईल.
जॉईन होणार.
नमस्कार मित्रांनो. तर आज भरपूर पाऊस पडत आहे. पावसाच्या वातावरणामध्ये गारगार गुलाबी थंडी, वडापाव खाल्ले, भजीपाव खाल्ले, चहा पिलो.
हा. चहा पिलो. मस्त वाटलं.
तर तुम्ही पण गरम गरम भजे खाल्लेच असतील आज. कुणी कुणी खाल्ले सांगा. आणि आज आम्ही गोळ्या करण्या मंदा, आमचे राज सर, मी सरपंच खास तुम्हाला भेटण्यासाठी आलेलो आहे. आणि काही तुमचे प्रश्न असतील ते विचारा. तुमच्या प्रश्नांची आम्ही समर्पक उत्तरे देऊ.
आणि तुम्हाला जर आम्हाला विचारायचं असेल, म्हणजे तुमचे काय प्रश्न बेसिक आहेत ते तर आम्हाला माहिती आहेत, पण अजून काही वेगळे असतील तर ते विचारा, आम्ही नक्कीच तुम्हाला ते उत्तर देण्याचा इथे प्रयत्न करू. आपण थोडेसे लोक जॉईन होण्याची एक वाट बघूया.
सगळीकडेच पडत आहे. पण तुमच्या भागात किती पाऊस पडते, किती प्रमाणे त्याचं ते पण आम्हाला कळू द्या.
कुठं कुठं पाऊस पडतोय, कोणत्या गावात, कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात आणि तुम्ही आम्हाला कुठून पाहताय ते पण सांगा. तुमच्या गावाचं नाव कमेंट करा.
श्रीराम पाडोळे आणि निलेश पाटील यांचा प्रश्न आहे, बंडू कुठे आहे? त्याचंही उत्तर तुम्हाला या लाईव्ह मध्ये, लाईव्ह खास त्याच्यासाठी या लाईव्ह मध्ये लवकरच मिळेल.
लवकरच लवकरच मिळेल.
आपण थोडीशी लोक जॉईन होण्याची वाट बघूया.
दत्ता साळुंके सर म्हणतात खूप छान सर्वजण काम करत आहे. धन्यवाद सर. आतिश वाघ अकोल्यावरून आहेत. अनिल घुले सर नमस्कार सर्वांना.
राजू उदवंत म्हणतात बंड्या आणि मंदा का नाही? सर ही तर कोण आहे? बंड्या नाही फक्त, पण मंदा आहे ना.
मंदा मंदा आहे. प्रणील रणबीचे सर म्हणतात कोल्हापूरमध्ये खूप पाऊस आहे.
खूप पाऊस आहे.
मुकेश पाटील मुंबईवरून नमस्कार.
निलेश पाटील म्हणतात मंदा कुठे गेली होती?
निलेश पाटील.
त्याचंही उत्तर तुम्हाला मिळणार आहे या लाईव्ह मध्ये. थोडस आपण लोक जॉईन होण्याची एक वाट बघूया. तुमच्या सगळ्या प्रश्नांची, मंदा कुठे गेली होती, बंड्या का नाही, बाकीचे आयुष्य का नाही इथे, अजून पिंटू शेट का नाही, सगळ्या प्रश्नांची तुमच्या उत्तर आज या लाईव्ह मध्ये मिळणार आहे.
सगळ्या शंकांचं निरसन होणार.
निरसन आम्ही इथं करणार.
सरपंच साहेबांना एपिसोड मध्ये दाखवा. आतिश वाघ सरपंच बाई साहेबांना एपिसोड मध्ये दाखवा.
सरपंच.
तर बाई साहेबांचं जसं कॅरेक्टर असेल एपिसोड मध्ये तर त्या पद्धतीने आपण दाखवूया.
लोहार गोकुळ सर म्हणतात नमस्कार सर. पण नमस्कार सर, गोकुळ सर.
श्रीराम पाडोळीची लई तीव्र इच्छा आहे की बंडू कुठे आहे सांगा प्लीज. <laughs> फार रडायला लागले ते.
अनिल अनिल घुले सर म्हणतात पुणेमध्ये दौंड 2 महिने पाऊस नव्हता, 2 दिवस पाऊस चालू झाला आहे. Pune Hadapsar. Okay sir. Sameer Bapat sir म्हणतात शुभ संध्याकाळ. समीर सर शुभ संध्याकाळ. समीर सर आपले रेग्युलर म्हणजे चाहते आहेत, प्रेक्षक आहेत. त्यांची प्रत्येक एपिसोडला कमेंट असते आपल्याला. धन्यवाद सर.
तर मला वाटते आता आपण जास्त प्रेक्षणीय न करता त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देऊया.
हो.
तर बऱ्याच प्रेक्षकांचं म्हणणं आहे की बाबा बंडू कुठे आहे? आतापर्यंतच्या काही एपिसोडमध्ये आता पिंटू शेट होते, पिंटू शेटचं कॅरेक्टर तुम्हाला इथून पुढे काही दिवस दिसणार नाहीये. तर होतंय काय माहितीये का प्रेक्षकांनो, की आम्ही सगळे कलाकार हे वेगवेगळ्या भागात राहणारे आहोत आणि आम्ही शूटिंग निमित्त एका ठिकाणी जमत असतो. आम्ही सगळे लांबून लांबून येत असतो. तर अचानक कधी कोणाचं काही पर्सनल अडचणी येतात, काही घरगुती कारणं असतात की ज्याच्यामुळे त्यांना काही दिवस शूटला येता येत नाही. आता ती प्रत्येक कारण आणि प्रत्येक गोष्ट आम्ही सोशल मीडियावर अशी जाहीररित्या तुमच्या मार्फत आम्ही पोहोचू शकत नाही. त्याच्यामुळं बऱ्याच लोकांच्या अशा कमेंट येतात की मग हे नाही, आम्ही एपिसोड बघणार नाही, आम्हाला बघायला मजा वाटत नाही. तुमच्या सगळं ज्या तक्रारी आहेत त्या आम्हाला मान्य आहे. आम्हाला सुद्धा असं वाटतं की जे कलाकार तुम्हाला आवडतात सगळे कलाकार आम्ही एकत्र मिळून एपिसोड बनवावे, तुम्हाला आवडावे, तुम्ही त्याच्यावरती छान आम्हाला छान छान प्रतिक्रिया द्याव्यात. पण होतं काय की काही पर्सनल गोष्टी अशा असतात किंवा पर्सनल काही कारण अशी असतात की जी माणसाला टाळता येत नाही. म्हणजे उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर आपल्या मंदाचं उदाहरण घ्या. आता जवळपास 2 शेड्यूलला मंदा सेटवरती नव्हती. आता तिच्या घरी ते मेडिकल रिझन होतं. तिच्या घरी तिचे आजोबा आजारी होते आणि तिला ते जावंच लागलं, त्यात पर्याय नव्हता. म्हणजे शूटच्या अचानक 2 दिवस अगोदर तिला तिकडे जावं लागलं. तर बरेच प्रेक्षक आम्हाला कमेंट करत होते की मग आयुष्य आली मंदा सोडून गेली, मग आयुष्य आली तुम्ही मंदाला काढली. तर तसं काही एक नाहीये. आम्ही कुठल्याही कलाकाराला काढत नाही किंवा आमच्या कुठल्याही कलाकारासोबत कुठलेही मतभेद सुद्धा नाहीये. फक्त विषय कसा आहे की वेळेचा विषय, कारण आम्ही सगळे वेगवेगळ्या भागातून येतो, तर प्रत्येकाची कारणं असतात काही, जे कारण माणूस नाही टाळू शकत आणि सगळीच कारणं आम्ही तुम्हाला सोशल मीडियावरती इथं नाही सांगू शकत. तर तेवढं तुम्ही समजून घ्या. आता बघा, आता या लाईव्ह मध्ये आयुष्य पण नाहीये. आता आम्ही शूटला सगळेजण आलेलो आहे, पण ती आता नंतर येणार आहे थोड्या वेळाने. अजून तुमच्यासाठी काही नवीन कलाकार येणार आहेत. आता विषय होतो काय की जे शूट असतं महिन्यातून 2 वेळा आणि शूटचे ठराविक तारीख असते जे ठरलेले असते अगोदर. आता त्या तारखेला ज्यांना शक्य येणं आणि जे अवेलेबल आहे ते शूटला येत असतात आणि मग आम्ही त्यांच्या मार्फत तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतो. पण एखाद्या वेळेस जर एखादा कलाकार नाही आला तर म्हणजे तुम्ही लगेच असं अर्थाचा अनर्थ काढता की हे आला मग तुम्ही ते काढला, ते आला आणि ते काढला. तसं खरंच काही नाहीये. प्रत्येकाचे काही पर्सनल रिझन असतात, प्रत्येकाचे काही पर्सनल गोष्टी असतात, त्याच्यामुळे ते त्या त्या शूटला नसतात. नंतर जेव्हा त्या गोष्टी सॉल्व्ह होतात त्यानंतर ते पुन्हा जॉईन करत असतात, पुन्हा येत असतात. तर तेवढं समजून घ्या. बाकी आपले सरपंच आणि बाकीचे असे सगळे कलाकार बोलतील.
तर श्रीराम पाटोळे सर म्हणतात सरपंच टेन्शन मध्ये आहात का? तर नाही, टेन्शन मध्ये नाहीये. आता आमचे राज सर बोलत होते. सभाशास्त्रानुसार कसं असतं की बाबा एक माणूस बोलत असतो तर त्या टायमाला आपण शांत राहायचं असतं, समोरच्याच ऐकून घ्यायचं असतं. तर आम्ही ते ऐकून घेत होतो. तर टेन्शन वगैरे नाहीये. आम्ही टेन्शन येणाऱ्या लोकांचं टेन्शन दूर करणारी माणसं आहे.
हा, आम्ही कॉमेडी करत असतो, आम्ही काय टेन्शन घेत नाही.
तर आम्हाला टेन्शन येत नाही. आम्ही कॉमेडी करणारी माणसं आहे.
म्युझिक पीपी म्हणतात गोळू दादाला 1 मिनिट द्या आणि मी हो नक्कीच, मी तर बोलणारच आहे.
गोड दादा बोल.
तर एक कमेंट होती काहीतरी, आता ते नाव नाही आठवत, पण ते म्हणतात खूप अकाउंटवरून आपले एपिसोड येतात, फेक अकाउंटवरून.
हम्म, हम्म.
तर आता ते काय होतं, आपला एपिसोड आल्यानंतर काही जण आमचा एपिसोड उचलतात आणि टाकतात. तर
तर तुम्हाला जर समजा असे काही अकाउंटवर एपिसोड येत असतील ना, तर आपला आदर्श मराठीचा एक व्हॉट्सअप नंबर आहे, मला वाटतं चॅनलवरती पण आहे तो आपल्या, त्याच्यावरती ती लिंक पाठवत जा, फेक अकाउंट आहे म्हणून आम्ही त्याला रिपोर्ट करून ते चॅनल बंद करू.
बंडू पुजारी म्हणतात करण आणि गोळ्या खूप कुटाणे करतात, ते खूप आवडते. असं वाटतं की आज अजून करण गोळ्या काय कुटाणे करणार.
नक्की नक्की.
<laughs>
MH Bharari sir ची कमेंट आहे काहीतरी की बंडू सरांविषयी. तर बंडू सरांविषयी आताच राज सरांनी
हा, बंडू सरांबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यांचं काही पर्सनल रिझन्स आहेत, त्यामुळे सध्या ते काही दिवस शूटला तुम्हाला दिसणार नाहीये, त्यामुळं तुम्ही ते समजून घ्या. आता सगळ्याच गोष्टी आम्ही सोशल मीडियावर नाही सांगू शकत. आता पिंटू शेटचं पण तोच एक प्रॉब्लेम झालेला आहे सध्या. त्यांचं आता काही दिवसांनी त्यांचं लग्न पण आहे पिंटू शेटचं, त्यामुळं हा त्याचं कॉलेज चालू आहे, म्हणजे त्यांचे पण काही रिझन्स आहेत.
पेपर कॉलेज चालू आहे, पेपर आहे, अभ्यासामुळे त्यांना वेळ देता येत नाहीये.
तर मग ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. आता हे कलाकार आम्ही आहे, हे कलाकार कसे आहेत यांच्याबद्दल तुम्ही सांगा. बाकी म्हणजे आम्ही तर तुमच्या मनोरंजन करण्यासाठी 100% पुरेपूर प्रयत्न करणारच आहे. आणि बऱ्याच जणांची कमेंट होते आप्पा की मंदा कुठे आहे?
हा
आयुष्य आली मंदाला तुम्ही काढले का? तर तसं काही नसतं, मी परत सांगतो.
हा हा.
आता का मंदा इथं तुमच्यापाशी आहे, विचारा तुम्ही मंदाला.
<chuckles>
तुमच्या सगळ्यांचं मनोरंजन करायला पुन्हा सज्ज झाले की नला टाकते मनाला जोमान.
आता काय होतं माहितीये का, कधी-कधी समजा आता मला पण मी ट्रान्सपोर्टचं काम करतो. कधी-कधी मला पण इमर्जन्सी येते, तर मी पण काही-काही एपिसोडमध्ये दिसत नाहीये. करण सरांचं पण कधी समजा आजारी होते, तर 1-2 एपिसोडमध्ये दिसत नाहीये. तर हे टेक्निकल आमची कारणं असतात घरगुती.
सगळ्यांनाच एका डेटला येणं कधी कधी पॉसिबल होत नाही, त्याच्यामुळे पण मग मागे पुढे.
नाही होत.
बंडू पुजारी सर म्हणतात उपसरपंच कुठं आहे? तर उपसरपंच अजून आलेले नाहीये, तर ते संध्याकाळी येतील आणि उद्याच्या शूटला आहेत ते.
आता निलेश पाटील म्हणतात की तुषार पण कुठे?
हा.
आता मी परत तेच सांगतो की आम्ही आजच शूटला आलेलो लोकेशनवर, ते एक एक जण येत आहे. आता आपलं हे जे गाव आहे आणि आता आम्ही जिथं आहे ते तुषारचंच गाव आहे आणि तुषारचंच घर आहे इथं, त्याच्यामुळे तो पण लवकरच येत आहे, तो जरा बाहेर गेलेला आहे थोडा.
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, मंदा आहे, गोळ्या आहे, करणे आहे, सरपंच आहे, तुषार येतोय, परत उपसरपंच म्हणजे आपल्या आयुष्य मॅडम येते आणि नवीन कलाकार.
नवीन कलाकार हे सस्पेन्स ठेवूयात आपण तो थोडा, की तुमच्या मनोरंजनासाठी काही नवीन पण कलाकार येणार आहेत, तर ते तुम्हाला
ओके.
MH Bharari sir म्हणतात, धन्यवाद सरपंच, माझ्या मेसेजला उत्तर दिला.
माहिती आहे.
मंदाताई आली, खूप बरं वाटलं. बंडूच्या लग्नाला बोलवायचं अपेक्षा आहे. नक्की बोलू सर बंडूच्या लग्नाला तुम्हाला. अशोक शिंदे सर बारामतीवरून आहेत.
श्रीराम पाटील म्हणतात, गोळू सर त्या दिवशी जिरवा जिरवीवर एपिसोड खूप भारी केला.
<laughs>
सर ते श्रीराम पाडोळे जे सर आहेत ना, त्यांनाच खूप मोठा प्रश्न होता. तर सर मला असं वाटतंय की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की बंडू सरांचे तुम्ही खूप मोठे फॅन दिसत आहात. तर आम्हालाही नक्की तेच वाटतं की सगळे कलाकारांनी मिळून एकत्र येऊन तुम्हाला एपिसोड जसे आवडतात तसे एपिसोड तुम्हाला द्यावे. तर त्यांचे प्रॉब्लेम जेव्हा सॉल्व्ह होईल त्यावेळेस ते करतील पुन्हा जॉईन, पण त्यासाठी काही वेळ जाईल, कालावधी जाईल. त्याच्यामुळे तोपर्यंत तरी तुम्ही पेशन्स ठेवा आणि हे जे कलाकार आहेत बाकीचे यांचा अभिनय कसा वाटतोय हे नक्की सांगत चला. आणि तुम्हाला आवडेल असं एक नवीन कॅरेक्टर आपण घेऊन येतोय नवीन.
सर आहेत, त्यांनी एक कमेंट केलेली आहे. आता ती कमेंट मी वाचत नाही इथं, पण मंदार सर तुमची इच्छा लवकरच पूर्ण होती. किरण जाधव मुंबईवरून आहेत. टेक्नोबोलिस गोळू सर तुम्ही नसला तर नको वाटते एपिसोडला. असं होऊ शकत नाही, एकही एपिसोड गोळ्याशिवाय होणार नाहीये.
हा गोड असतोच की प्रत्येक एपिसोडला.
<laughs> आतिश वाघ ची कमेंट आहे, तर ती पण कमेंट आता आतिश सरांना सांगतो, तुमची ती इच्छा लवकरच पूर्ण होतीये.
हाय मंदाजी, खूप दिवसांनी दिसले.
हा अजून 2-3 कमेंट दिसतात की इतके दिवस दिसत नव्हते म्हणून.
धन्यवाद, धन्यवाद.
तर तुमचं आता सांग कुठे होते इतके दिवस?
हा, ऍक्च्युली माझ्या आजोबांची तब्येत खराब होती. काही मेडिकल इमर्जन्सी असल्यामुळं मी शेड्यूलला येऊ शकले नाही. ते माझ्यासाठी गरजेचं होतं म्हणून मी शूटला आले नव्हते. सगळं काही व्यवस्थित झाले आणि मी परत शूटला आलेली. त्याच्यामुळे आता इथून पुढच्या एपिसोडमध्ये मी दिसेल.
बरोबर. हे असंच रिझन प्रत्येक कलाकाराचं काही काही असते जे आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळी नाही सांगू शकत. त्याच्यामुळे तेवढं प्लीज समजून घ्या की आम्ही काय कुठल्या कलाकाराला काढलेलं नाहीये किंवा कुठल्याही कलाकारासोबत आमचे कुठलेही मतभेद नाहीये. ते कमेंटमध्ये तुम्हीच सांगता की तुम्ही हे आलं म्हणून ते काढलंय किंवा तुमचं काय झालं, परत आला याला काढा आणि त्याला घ्या, तसं काही नसतं आमच्याकडे.
नाही, तसं काही होत नाही.
प्रत्येकाची कारण असतात काही, तुम्ही समजून घ्या.
रविराज चौगुले सर म्हणतात, आम्ही कोल्हापूरवरून रोज पाहतो. धन्यवाद सर. श्रीराम पाडोळे सरपंच, तुम्हाला मी इंस्टाग्रामला मेसेज केलेला आहे, तुम्ही रिप्लाय देऊ शकला का? प्लीज रिप्लाय द्या. तर सर काय श्रीराम पाडोळे सर, मी इंस्टाग्राम नाही वापरत. म्हणजे मी जास्त करून सोशल मीडियावर फक्त आता फेसबुकला आमची मालिका असते म्हणून फेसबुक वापरतो. फक्त मी व्यावसायिक माणूस आहे, व्हॉट्सअप वापरतो. बाकी इंस्टाग्राम वगैरे आपण काय वापरत नाहीये.
तुम्ही आधीच काही प्रश्न असेल तर व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा वाटल्यास.
हो, हो. आम्हाला कमेंट तुम्ही याला देत जा, काय विचारायचं असेल तर आमच्या एपिसोडच्या खाली, किंवा मग आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तिथं प्रश्न विचारित जा.
म्हणजे बऱ्याच जणांना मेसेज असतात. मी काही मेसेंजर पण एवढं वापरत नाहीये. मेसेंजरला पण लोकं म्हणतात मेसेज केला. पण मेसेंजर वापरत नाहीये, Instagram वापरत नाहीये. तर बऱ्याच जणांना वाटतं की उत्तर देत नाही.
विष्णू माऊली आणि आनंद सामंत यांची कमेंट आहे की बंडू कुठे सर? आता लाईव्ह मध्ये आम्ही बऱ्याच वेळा रिपीट केले ते, तुम्ही पुन्हा लाईव्ह मागे जाऊन पहा.
मागे जाऊन तुम्हाला सगळी कारणं कळतील.
पुजारीजी म्हणतात, मंदा तू कुठे जात जाऊ नको, गोळ्याची जेवणाची खूप तारांबळ होते. <laughs> नक्की नक्की इथून पुढे लक्षात ठेवेल.
घिरे मामा म्हणतात, मी तुम्हाला एक वेळा शूटच्या मध्यात कॉल केला होता. केला आता काय शूटच्या टायमाला आमचे मोबाईल बंद असतात. आम्ही शूट करतो त्या टायमाला आम्ही हां, जवळ नसतात त्याच्या आमच्याकडे.
शक्यतो जवळ नसतेच म्हणजे
मंदा.
अ,
बोला.
गोळूदादा पुढेच आहे. गोळ्या तू बोल रे. तू कमेंट वाच. हां, वाच पटापट वाच म्हणजे काय आहे?
प्रकाश सातपुते, गोळू दादा नमस्ते. नमस्ते सर.
कुठे जाऊ नको मंदा. नाही नाही, इथेच आहे मी.
श्रीराम पाडोळे म्हणतात, मंदा आजोबांची काळजी घे.
नक्कीच नक्कीच. आता ठीक आहे.
अशोक शिंदे सर म्हणतात 69 भाग बघितले.
वॉव!
आपले अजून बरेच भाग आहेत, बाकीचे बघा जुने भाग.
हो, जुने भाग. आपले Facebookला 850 एपिसोड झालेत आणि YouTubeला आपले जवळ-जवळ 400-450 एपिसोड झालेले आहेत.
अलिबाग कधी येणार मंडळी, विशालजी म्हणतात.
नक्की येऊ येऊ तेव्हा करू आपण.
अलिबागला येऊ येऊ हो.
श्रीराम पाडोळे सर, तुमची इच्छा लवकरच पूर्ण होते. तुम्ही जी कमेंट केलेली आहे, तो कलाकार तुम्हाला लवकरच दिसेल.
तुला कुठे गेली?
शंकर सोळंकी, मी सरपंच सर तुम्हाला कॉल करणार होतो, की बरेच कलाकार एपिसोडला नसतात. तर आता मग आम्ही त्याच्यासाठीच लाईव्ह आलेलो आहे सर, की कलाकार का नसतात? का म्हणजे काय अडचणी त्यांच्या? तर त्याच्यासाठीच आज आम्ही लाईव्ह आलेलो आहे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी.
सरपंच कसे आहात तुम्ही सर्व टीम?
लय भारी.
म्युझिक पीपी करण दादा बोला.
करण दादा बोला.
आमचे एपिसोड कोणता आवडणार, कसे कसे वाटतात ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा ना आता. आवडणारा एपिसोड सांगा फक्त आम्हाला.
म्युझिक पीपीचा तू करण मोठा म्हणजे ते फॅन आहे तुझे करण सर तुमचे.
करण दादा.
प्रमोद कुलकर्णी, धोंडू भाऊचा एक भावनात्मक व्हिडिओ खूपच छान होता. त्यात गोळू आणि करण कलात्मक दर्शन घडले, याबद्दल धन्यवाद. हो sir, खूप धोंडी भाऊने खूप मस्त एपिसोड दिला, छान ऍक्टिंग केली.
Thank you sir.
गोळूदादाने आणि करणनी पण खूप त्यांना चांगली साथ दिली.
ते बिरादर आप्पासाहेब यांची कमेंट आहे, पिंटू शेट आणि बंडू दिसत नाही. सर त्याच्याबद्दल आमचं सांगून झालेलं आहे, तुम्ही लाईव्ह पुन्हा रिपीट पाहू शकता, त्याच्यामध्ये आम्ही तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत.
राजेंद्र राऊत, आता तेच बघत होते, तेवढे दिसते तुम्ही लाईव्ह आहेत. याच्यापेक्षा पण आमचे कलाकार आता येणार आहेत, हळूहळू हळूहळू येत आहेत.
विशाल वाडकर म्हणतात, माझा दिवस तुमचं शो बघितल्याशिवाय जात नाही.
अरे वा, छान. माळी सर, विनायक माळी सर म्हणतात सर्व मंडळींना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
करणची जोडी बंडू.
बंडू पुजारी म्हणतात.
लोहार गोकुळे सर म्हणतात सरपंच साहेब गणपती जवळ आलेला आहे, त्यावर ते एपिसोड बनवा. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल सर गणपतीची.
ताई बोला तुम्ही पण. हे काय सर बोलतच आहे, सगळेजण एक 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 बोलतात.
टेक्निकल ज्ञानेश्वरला उत्तर.
हा, मी टेक्निकल ज्ञानेश्वर, मी तुमच्या गावात येऊन तुमची शूटिंग पाहू शकतो का? तुमच्या गावाचा पूर्ण पत्ता सांगा. हो सर, शूटिंग पाहू शकता. आमचं गाव पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर तालुका, शिरूर तालुक्यामध्ये मलठण, या मलठण गावामध्ये आमचं शूट असतं आणि उद्या आणि परवा आमचं शूट आहे. इच्छा असेल तर या, येऊ शकता बिनधास्त. आम्ही सगळे कलाकार भेटू तुम्हाला. आम्हाला पण छान वाटेल तुम्हाला भेटतो.
विशाल वाडकर म्हणतात, करणची बायको कधी बघायला भेटल?
करण तयारच व्हायना ना सर लग्न करायला. आम्ही मस्त बायको दाखवायला मस्त तयार आहे, पण करण बायको सांभाळायला तयार नाही ना. राजेंद्र राऊत सर, अजून कॉमेडी व्हिडिओ.
सिद्धार्थ काय Sadaphule, hi, please please reply me sir. Comment तर करा सर, काय असेल.
कमेंट करा सर, कमेंट करा. सिद्धार्थ सर कमेंट करा, आम्ही वाचतो. आणि काय होतं, कमेंट फटाफट फार भरभरवर जातात ना, तर मग ते वाचायला प्रॉब्लेम होतो. तर प्रत्येकाचं नाव आम्ही घेण्याचा 100% प्रयत्न करतो, पण काय होतं, कमेंट वर गेली की ते.
पप्पा, आपले समीर बापट आणि सुशील कंदाळे आपले खूप मोठे फॅन आहेत. सकाळी 9 वाजले की Adarsh Marathiची आठवण येते. सगळे कलाकार तिथे का स्थायी होत नाही. <laughs> तर इथे कसं स्थायी होणार? आमचं शूटिंगचं लोकेशन आहे आणि आपले जे काही कलाकार आहेत ते फक्त Adarsh Marathiमध्ये नाही, ते इतर ठिकाणी सुद्धा काम करत असतात, शूट करत असतात. आपलं Adarsh Marathi रोज शूटिंग नसतं, त्याच्यामुळे त्यांना जिकडे शूट आहे तिकडे जावं लागत असतं.
वाघ सर म्हणतात बैल पोळ्यावर एपिसोड बनवा.
नक्की बनवू, नक्की बनवू सर.
श्रीराम पाडोळे सर, त्यांची करण सरांना एक रिक्वेस्ट आहे. करण सर, तुमचं ढांगळांग मचांग त्यांना ऐकायची.
एवढंच ना, ढांगळांग माचा कसं ढांगळांग माचा.
सगळे एका गावात येऊन राहिले तर कोणी अबसेंट होणार नाही. तर प्रॅक्टिकली हे शक्य आहे का सगळे एका गावात राहायला येणं?
संजय
म्युझिक तुम्ही म्हणते गोळूदादा बिग बॉस मध्ये गेले पाहिजे. सर नक्कीच जातील बिग बॉस मध्ये. तुम्ही आमच्या एपिसोडला जास्तीत जास्त शेअर करत चला, कमेंट करत चला.
शेअर करा, कमेंट करा चला.
आमचं गोळूदादाचे एपिसोड तुमच्या मित्रमंडळी कुटुंबात शेअर करत चला, आणि सपोर्ट करा, म्हणजे गोळूदादा नक्की बिग बॉस मध्ये जातील.
सपोर्ट करा.
विठू माऊली सरपंच गोळू गोळू सर करण सर मानदा नमस्कार, नमस्कार सर.
राजेंद्र राजेंद्र राऊत सर म्हणतात, आम्हाला पण खूप इच्छा आहे तुमचे शूट पाहण्याची, पण आम्ही खेड तालुक्यात राहतो.
नमस्कार.
खेड तालुका जवळ आहे सर. खेडवरून 35 किलोमीटर तर आहे मलठण.
आणि नमस्कार सर, मी पण खेड तालुक्यात चाकणला राहतो मी, चाकणच्या रक्षेवाडीमध्ये.
खेड तालुक्यातलेच आहेत हा. हा. बंडू पुजारी सर पावसावर पडली.
गजानन जाधव म्हणतात माझी एक बी कमेंट वाचली नाही तुम्ही. सर वाचतो आता, तुम्ही परत कमेंट करा.
हा कमेंट करा सर.
हो.
करण लग्न केव्हा होणार आहे? सरपंच लातूर. आप्पासाहेब म्हणतात.
आप्पासाहेब.
सुशीलजी म्हणतात चांगलं काम करतात तुम्ही सगळे. धन्यवाद sir.
Thank you sir, धन्यवाद.
धन्यवाद.
मी तर रोज तुमच्या एपिसोडची वाट पाहतो. तुम्ही माझी एक बी कमेंट वाचली नाही.
कोण कोण नाव काय?
कोण आहेत?
गजानन.
गजानन जाधवजी.
गजानन जाधव सर तुमची कमेंट वाचतो, तुम्हाला रिप्लाय देतो, तुमचं नाव घेतो.
पुन्हा कमेंट करा काय
पुन्हा कमेंट.
करा. तुम्ही आमचे रेग्युलर प्रेक्षक आहात.
सरपंच आणि टीम. DM.
धन्यवाद.
बिग बॉस मध्ये
नाहीतर तारक मेहतामध्ये राजेंद्र राऊत म्हणतात. नक्कीच सर.
म्युझिक क्लिप गोळू दादा इंस्टाग्रामला आहेत का तुम्ही? हाय गोळ्या दादा म्हणूनच अकाउंट सर्च करा.
हो आहे.
सोमनाथ खंडागळे सर म्हणतात, मी तुमची रोज एपिसोड बघतो, खूप छान असतात. हे प्रत्येक एपिसोडला मी लाईक करतो. सर लाईक करताय, लाईक करून आम्हाला समजत नाही. तुमचं कमेंट जर केली ना तर तुमचं नाव येतं. तुमचं नाव आलं की आम्हाला कळतं की बस सोमनाथ सरांनी आम्हाला कमेंट केलेली आहे. तिथं आम्ही तुम्हाला लाईक करू शकतो. तर आम्हाला प्रत्येक एपिसोडला रिप्लाय देऊ शकतो. आम्हाला प्रत्येक एपिसोडला सर तिथं तुम्ही कमेंट करा.
अक्षय फणसे, अक्षय फणसेजी तुमचं नाव घेतलंय. तुम्ही आमचे एपिसोड बघतात त्याच्याबद्दल धन्यवाद. असंच कमेंट पण करत जा म्हणजे आम्हाला अजून प्रोत्साहन मिळेल.
टेक्नॉलॉजी काय नाव आहे टेक्नॉलॉजी? ते म्हणतात की बस सरपंच.
सुशील खरदडे यांनी आप्पा आपल्यासाठी 40 रुपयाचे सुपर चॅट पाठवले.
अरे वा.
धन्यवाद सर. ते तर आमच्या लक्षात पण नाही की आमचे सुपर चॅट ऑन आहे.
नाही म्हणजे
फॅन आपले खूप मोठे फॅन दिसत आहेत ते काय त्यांच्या याच्या पुढे तो किंगचा ताज पण आलेला आहे, पॉइंट आलेले आहे.
म्हणजे पैसे महत्वाचे नसतात, पण त्याच्यापेक्षा भावना प्रेम महत्वाची असते.
हा, प्रेम महत्वाचं, भावना आणि प्रेम महत्वाचं.
तर ते 40 रुपयाचं आम्ही करण्याला आहे ना लांबडे गुलाबजाम खाऊ घालणार.
तर धन्यवाद पुन्हा एकदा.
बिरादार आप्पासाहेब म्हणतात रामकृष्ण हरी गोळू दादा.
हां.
काय आहे, प्रमोद कुलकर्णी म्हणतायत की अच्छा ते टायटल सॉन्ग ऐकू नाही, ते छान आहे, ते परत सुरू करावं शक्य असल्यास. सर टायटलला नाही येत, पण ते एंडला येत असतं. पण तुमची इच्छा असेल तर आपण नक्की पुन्हा सुरुवातीला ते टायटल सॉन्ग टाकायचा प्रयत्न करू आपण. Music, sorry, title music.
Vishal Wadekar म्हणतात, गोळ्या सर तुमचं वय किती आहे? आमच्याकडे मुलगी आहे लग्नासाठी.
माझं वय का?
हा.
माझं वय आहे.
8
लग्नाचं वय.
गोलू सरांचं वय 25 आहे.
<laughs>
समीर बापटजी म्हणतात, सामाजिक संदेश देण्यात जास्तीत जास्त प्रबळ असतो प्रयत्न असतो तुमचा सगळ्यांचा.
प्रयत्न प्रयत्न.
धन्यवाद सर.
दत्तात्रय जरे बंडू कुठे गेला? सर याचं उत्तर दिलेलं आहे आम्ही, तुमचं तुम्ही लाईव्ह परत पुन्हा मागे जाऊन पहा.
दिनेशजी म्हणतात, खूप छान एपिसोड असतात, परंतु मंदा आणि बंडू कुठे गेलेत? हे काय सर, मंदा इथंच आहे तुमच्या समोर आणि बंडू सर का नाही येत याचं उत्तर दिले, तुम्ही मागे जाऊन बघू शकता.
विजय सर म्हणतात, मी रोज दररोज एपिसोड बघतो. धन्यवाद सर. जशी इथे कमेंट केली तशीच एपिसोडलाही कमेंट करत जा.
प्रकाशजी म्हणतात, मंदाताई खूप छान काम करता तुम्ही. धन्यवाद सर.
सरपंच बंडूची पहिली रात्र आणि कर्णाला सकाळी हाणला बंडूने. हा ते जुना एपिसोड पण.
हा, तो एपिसोड आवडला त्यांचा. आणि हे सुशील करदाळे सर म्हणतात की बुवा लेखन आपलं खूप चांगलं आहे, कारण प्रत्येक एपिसोडमध्ये विनोद निर्मिती करणं एवढं सोपं नाहीये. ते तर आहेच सर, तेवढं तर डोकं लावावंच लागतं.
तो व्हिडिओ अर्ध्या तासाचे दाखवा सरपंच साहेब.
वसंत पाटील म्हणतात, मुलगी पाहू का? पहा नक्कीच.
गुरुदादा तुम्ही कुठे राहता?
सुशील करदाळे सर म्हणतात, सगळ्या कलाकारांचे गेट टुगेदर घ्या.
नक्की नक्की.
आहे आमचा विचार गेट टुगेदर घ्यायचा, तर आम्ही ते तुम्हाला लाईव्ह करून पण सांगू ठिकाण कुठं घ्यायचं, काय काय, सगळे कलाकार तुम्हाला भेटतील.
बरं चालतंय. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आपण लाईव्ह ज्याच्यासाठी केलं होतं ते बंडू आणि पिंटू शेट एपिसोड मध्ये काही दिवस तुम्हाला दिसणार नाहीये. तर त्यांचे काही पर्सनल कारण आहे, तर त्यामुळे ते आपल्याला दिसत नाहीये. आमचा प्रयत्न तर हाच असतो की तुम्हाला जे कलाकार आवडतात त्यांना घेऊन एपिसोड करावे, पण काही पर्सनल गोष्टी असतात जे आम्हाला नाही सांगता येत. आता जसं की मंदाचं तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, ते काय मी परत सांगत नाहीये. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना जसं शक्य होईल तसे कलाकार येत असतात आणि आम्ही सगळे वेगवेगळ्या भागात राहत असतो. वेगवेगळ्या भागात राहून आम्ही एकत्र येत असतो शूटिंग निमित्ताने फक्त. तर प्रत्येक वेळी शक्य होईल प्रत्येकाला असं नाही, आमचा तर प्रयत्न तो नक्कीच तो असतो. आणि तुमचा अजून एक प्रश्न असतो की आयुष्य आली म्हणून मंदाला काढलं किंवा मग हे कॅरेक्टर आलं म्हणून तुम्ही त्या कॅरेक्टर काढलं, तर तसं काही होत नसतं मित्रांनो. आम्ही कोणाला काढत नाही. प्रत्येकाचे काही पर्सनल रिझन्स असतात की जे आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही, तर तेवढं प्लीज समजून घ्या. काही मेडिकल रिझन सुद्धा असतात की जे आम्ही जाहीररित्या आम्हाला व्यक्त करता येत नाही. तर नक्कीच एपिसोड इथून पुढे जे येणार आहेत, एक नवीन अजून एक कॅरेक्टर येते, म्हणजे ते जुनंच असणार आहे, ते तुम्हाला नक्की आवडेल, ते सांगा, त्याच्याबद्दल कमेंट करा. पण हे कॅरेक्टर नाही मग आम्ही एपिसोड बघणार नाही अशा काही कमेंट करू नका, कारण आमचाही प्रयत्न राहणार आहे ते कॅरेक्टर पुन्हा परत आणण्याचा किंवा येण्याचा, पण त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर आम्ही त्यांना पुन्हा परत इन करू. तर आपलं आता हे एक लाईव्ह आपण आता मला असं वाटतं थांबूयात आपण. तर आभार आपले सरपंच व्यक्त करतील प्रथेप्रमाणे.
तर आताच आमचे निर्माते, दिग्दर्शक, लेखक राजू वाडेकर सरांनी तुम्हाला जे जे काय आमचं टेक्निकल प्रॉब्लेम आहे, परत आमचे जे काही कलाकारांचे इश्यू आहे ते सगळं सांगितलेलं आहे. आणि आम्ही असं मानतो की बा तुम्ही समजून घ्याल आम्हाला सगळ्यांना. तुमचे
आपण एक मला एक गोळ्याबद्दलचा पण एक किस्सा सांगायचा आहे.
हां.
की आपल्याला मागे कमेंट केली होती की गोळ्या प्रत्येक एपिसोडला पाहिजे, गोळ्या असतोच प्रत्येक एपिसोडला.
हां.
आता एक शूट दरम्यानचा आपला लाईव्ह असंच एक किस्सा आहे की एक पळायचा सीन होता ना, आपल्या गोळ्याच्या गुडघ्याला लागला, तर गुडघ्याला ते लागलं तर गोळ्याचा गुडघा सुजला होता, तर आम्हाला ते शूट थांबवावं लागलं होतं. अशा भरपूर अडचणी असतात की जे आम्हाला ऑन the location आम्हाला फेस कराव्या लागत असतात.
शूट थांबवावं लागतं, कलाकारांना समजून घ्यावं लागतं.
हा, समजून घ्यावं लागतं. मग
सिच्युएशननुसार वागावं.
कधी एखादा कलाकार नसेल तर तुमचं मनोरंजन थांबलं नाही पाहिजे, त्यासाठी मग आम्हाला हाय या कलाकारांमध्ये सुद्धा शूट करावं लागतं, तर तेवढं तुम्ही समजून घ्या. आणि
म्हणजे कसं आता लोकांना सवय लागलेली ना रोज 9 वाजता बघायची.
हो
जर आपण जर शूट थांबवतो आणि आपण जर आपले एपिसोड नाही दिले, तर मग त्यांचे कमेंट येतात की बुवा तुमचे एपिसोड येत नाही, एपिसोड येत नाही. तर मग 1-2 कलाकार प्लस मायनस करून आम्ही एपिसोड शूट करतो आणि म्हणजे दररोज आपण 9 वाजता सोडतो एपिसोड.
बरोबर. बरोबर.
तर आता काही काही तुमचं असेल ज्याची ज्याची नंतर लाईव्ह आले असेल तर ते पूर्ण एपिसोड पूर्ण लाईव्ह मागे जाऊन पहा पूर्ण.
मागे जाऊन लाईव्ह.
सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला भेटतील. आणि तुम्ही आम्हाला खूप छान पद्धतीने प्रश्न विचारले, कमेंट केले. आम्ही तुम्हाला आवडतो हे पण सांगितलं. आम्हाला पण खूप भारी वाटतं. आणि आता आम्ही थांबतो. सगळ्यांचं आभार मानतो. धन्यवाद मित्रांनो.
कोणाची कमेंट घ्यायची राहिली असेल तर नेक्स्ट टाइम आपण नक्की हे चालेल.
नक्की घेऊ तुमची कमेंट. धन्यवाद.